अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ऍक्ट 1963, त्यातील कलम 10, त्यातील नियम 1964 चे नियम 8 नुसार ठरलेल्या नियमानुसार ठरवून दिलेल्या मुदतीत जर बिल्डरने सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदवून दिली नाही तर येथे बिल्डरच्या अबसेंटीमध्ये किंवा त्याची परवानगी न घेता देखील सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदविता येते, ही बाब समजून घ्या. आता बिल्डरच्या सहकार्यविना अशी गृहनिर्माण संस्था कशी नोंदविता येते, तर यामध्ये प्रथम गाळेधारकांनी महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ऍक्ट 1963 त्यातील कलम 4 नुसार जो काही करार झालेला आहे त्या कराराच्या अटीनुसार बिल्डरला सहकारी संस्था नोंदणी किंवा असोसिएशन ऑफ अपार्टमेंट नोंदणीसाठी तशी नोटीस देणं आवश्यक आहे. सदर नोटीसीमध्ये बिल्डरने जर ठराविक कालावधीमध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणी करून दिली नाही तर निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीसाठी पुढील कारवाई करण्यात येईल याची नोंद त्या नोटीसीमध्ये असणं आवश्यक आहे. आता ही नोटीस दिल्यानंतर बिल्डर हा सहकारी गृहनिर्माण संस्था जर स्थापन करून देत नसेल असे जर तुम्हाला वाटले तर यानंतर काय, तर अशा वेळी गाळेधारकांनी प्राथमिक सभा घेऊन त्यामध्ये मुख्य प्रवर्तक यांची निवड करावी व संस्थेचे नाव हे आरक्षित ठेवून बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी तशी परवानगी मिळण्यासाठी निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे अर्ज करावा. अशा अर्जामध्ये इतर कागदपत्रांबरोबर जी नोटीस तुम्ही बिल्डरला दिलेली आहे सहकारी संस्था नोंदणी करण्यासाठीची ती देखील त्याच्यामध्ये अवश्य जोडावी. त्यानंतर निबंधक हे संस्था त्यातील मुख्य प्रवर्तक तसेच बिल्डर यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी देत असतात व तसा निर्णय जाहीर करतात.